काल आपल्या अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी येथील मुरघास बनवण्यासाठी आपल्या काही आदिवासी समाजातील काही मुलं धुमाळवाडी परिसरामध्ये गेले होते. मुरघास तयार करून रिटर्न येताना त्या परिसरामध्ये लाईटच्या तारांना ट्रॅक्टरचा धक्का लागला आणि अत्यंत मोठी दुर्घटना त्यांच्या बाबतीमध्ये घडली. सुदैवानं जीवितहानी झाली नाही, परंतु प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इजा या तिन्ही मुलांना या ठिकाणी झालेली आहे. खरं तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये मुरघास बनवण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असतं. हजारो मुलं मुरघास बनवण्यासाठी आपल्या अकोले तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या संबंधीमध्ये त्या ठिकाणी जात असतात. जीव धोक्यात घालून काही मुलं रोजगाराच्या निमित्तानं मुरघास बनवतात आणि म्हणून आपल्या एका कुटुंबाला आधार देण्याच्या दृष्टीनं कुटुंबाची जबाबदारी सांभाळत असताना मुरघासामध्ये मुरघास बनवण्यासाठी काही मुलं जात असतात. काल अत्यंत भयानक अशा प्रकारचा प्रकार या धामणगाव आवारीतील या मुलांबद्दल घडला. खरं तर नशीब चांगलं म्हणून हे तिन्ही मुलं वाचली. काल तातडीनं जो काही प्रकार घडला त्याची माहिती कळताच धुमाळवाडीतील सजग ग्रामस्थांनी अत्यंत जबाबदारीनं एक चांगल्या पद्धतीनं घाईघाई त्यांना हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी दाखल केलं आणि कालच्या काल त्यांच्यावर एक चांगल्या प्रकारचे उपचार बांडकोळे हॉस्पिटल आणि साई केअर हॉस्पिटल या ठिकाणी त्यांच्यावर करण्यात आले. आज आम्ही सर्वजण त्या कुटुंबातले काही नातेवाईक, बाकीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहे. आज त्यांना भेटल्यानंतर खरं तर एक समाधान या गोष्टीचं आहे की तातडीनं उपचार मिळाल्यामुळं या मुलांची प्रकृती आता समाधानकारक आहे. बरेच दिवस त्यांच्यावर या ठिकाणी उपचार सुरू राहणार आहे. परंतु हे जशी मुलं मुरघास बनवण्यासाठी जातात तसं आपल्या अकोले तालुक्यामध्ये शेकडो हजारो मुलं सध्या मुरघास बनवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी आमची सर्वांची एकच विनंती आहे की काम करत असताना, कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असताना थोडंसं आपण काळजी घ्या. कुटुंब सांभाळताना जशी आपल्याला जबाबदारी आपल्याला घ्यावी लागते तशी आपल्या जीवनाची देखील सुद्धा आपण सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे. खरं तर काल जो काही प्रकार घडला, दुसऱ्या बाजूला MECBच्या बाबतीमध्ये देखील सुद्धा आपण बोललं पाहिजे. आपल्या अकोले तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून जे स्ट्रीट लाईटचे, मेन लाईटचे जे काही पोल उभे केलेले आहेत, वर्षानुवर्ष त्यांना दुर्लक्ष झाल्यामुळं नवीन पोल आपल्याला उभे करता आले नाही. अनेक ठिकाणी काही भागांमध्ये शेती पिकांमध्ये, शेती बांधांवर काही पोल वाकलेत, काही पोलला तारांना झोळे पडलेले आहे. आणि म्हणून कालचा जो काही प्रकार घडला, जे काही स्ट्रीट लाईटचा जो काही मेन पोल आहे त्या पोलची तार मला वाटतं खाली आलेली आहे आणि कॅनोल तिथून गेल्यामुळं त्या पुलाचं काप झालेलं आहे. ताराची आणि पुलाची हाईट बऱ्यापैकी मॅच झाल्यामुळं तार खाली लागते आणि म्हणून काल जो काही प्रकार घडला त्याच्या अगोदर देखील सुद्धा एका पिकअपला ती तार मला वाटतं लागली होती, अशा प्रकारची माहिती आमच्या समोर आलेली आहे. आणि म्हणून MSCBनं ज्या ज्या भागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची तारांना झोळ पडलेली आहे तातडीने आपण लक्ष देऊन त्या तारा क्लिअर कराव्या. ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारचे पोल वाकलेले जेणेकरून शेतकऱ्यांना काम करताना त्यांच्या जीविताला धोका वाटतोय, अशा भागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईटचे पोल वाकलेले, मेन लाईनचे पोल वाकलेले, या सर्व पोलची तारांची आपण सर्वे करून जिथं जिथं गरज आहे तिथं तातडीने लक्ष घाला. एका बाजूला मार्च एंडिंगचं कारण सांगून आपण शेतकऱ्यांकडून बिल वसुलीसाठी आपले कर्मचारी दारोदारी जात असतात, वेगवेगळे पनिशमेंट आपण करतो, परंतु अशा ठिकाणी ज्याच्या काही घटना आपल्या निदर्शनात येतात, एका बाजूला वसुली करत असताना दुसऱ्या बाजूला आपल्या कर्मचाऱ्यांनी असं पण लक्ष दिलं पाहिजे का आपल्या पोलमुळं कोणाचा जीव जाता कामा नये, आपल्या तारांमुळं झोळ पडलाय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्रास होईल अशा प्रकारची सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे. आज अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचा प्रसंग या परिवारावर या ठिकाणी आलेला आहे. त्यांना मदत करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही त्या कुटुंबाला भेट देताना आम्ही सर्वांनी सांगितलेलं आहे, जर एखादी जर जबाबदारी जर असली तर आम्हाला हक्कानं सांगा, आम्ही या तिन्ही मुलांना एक चांगल्या पद्धतीची मदत आम्ही करू. आपल्या तालुक्यामध्ये अकोले शहरामध्ये बानकोळी हॉस्पिटल हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक नावाजलेलं नावारूपाला आलेलं एक हॉस्पिटल आहे. इथं पेशंट आल्यानंतर त्याला चांगल्या दर्जाचा कमी पैशामध्ये उपचार मिळतो, ही आपण सर्वांनी आतापर्यंत पाहत आलेली एक बाब आहे. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की कमी पैशामध्ये या भानकोळी हॉस्पिटलमध्ये या तिन्ही मुलांना एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार अशा प्रकारचा उपचार त्या निमित्ताने त्यांना भेटतील. भविष्यात अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्या. विशेष करून जे जे मुलं मुरघास बनवायला जातात त्यांनी एक चांगल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे. काही अडचण आल्यास आम्हाला सांगा, आम्ही 100% मदत करू अशा प्रकारची भावना या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा या कुटुंबाच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभे आहोत. ज्या ज्या मिनिटाला त्यांना आमच्यासारखी काही मदत लागेल आम्ही 100% त्यांना करू अशा प्रकारची भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.